जाऊन सुटलेत आणि घरी चालले ते. 8 वाजता दररोज घरी जायला मला खूप उशीर झाला आहे. संध्याकाळून जॉबवरून सुटले की मला घरी जाईपर्यंत होतात 8 वाजतात, 8:15. म्हणजे जॉबवरूनच माझी 8 वाजता सुट्टी होते. त्यानंतर घरी पोचेपर्यंत 8:15, आऊट टाईम वगैरे होईपर्यंत. तर मी आता निघाले होते आणि कालची सुट्टी संपली आणि आज पुन्हा जॉबचा दिवस, म्हणजे माझा दिवसभर बाहेरच गेला जॉबवरती. पण तरी माझं घरीच पूर्ण लक्ष आलेलं होतं की आईचं काही चाललं असेल म्हणून. दार खोला. कुठे आहे तू? कुठे आहे तू? मग मला दिसलीच नाही, लपून बसली इकडे. अरवी, इकडे. मम्मा जे नीट विचारेल ना ते नीट प्रश्नांची उत्तर द्यायचे, ओके? तुझे केस कोणी केले बाबू आज?
आईनी.
कोणत्या?
सिमीच्या आईनी.
सिम्बीच्या आईने? हो का? आणि तू आईला त्रास दिला का?
नाही.
आईची काळजी घेतली?
हा.
वरती नीट बस ना, नीट उभी राहा, उभी राहा नीट. आईला जेवायला दिलं?
नाही.
का नाही दिलं तू जेवायला आईला?
आज बनती ना भाकर.
अच्छा, अजून भाकर बनती का, म्हणून जेवायला नाही दिलं. आणि मग दिवसभर आईला तू त्रास दिला का?
नाही.
आईसोबतच होती का? आईची काळजी घेतली का? काय काय केलं?
का?
पाणी दिलं आईला?
हा.
अजून?
अजून दिदी काढलेलं भाकर, चपाती, भात सगळं दिलं.
आईला का?
हा.
आणि आईपासून लोणचं पण दिलं?
लोणचं.
अरे वा, गुड गर्ल. परी, अरे गुड गर्ल आहे माझ्या. जा आता कुठं चालली?
आई ग.
कुठं?
आई ग.
अरे पडशील, पडशील.
आई ग चालले.
हो का? आईला त्रास देऊ नको. Bye bye. तिथंच थांबा. घरी आल्यावरती आरवीचा चालला होता गोंधळ. म्हणजे पाहिलं की ती सांगत होती की आईसोबत दिवसभर काय केलं. मी जात असताना तिला सांगून गेले होते की आरवी, आईला त्रास देऊ नको, आणि ती ते सांगत होते मी आईला त्रास दिला नाही किंवा तिला पाणी देत होते. सर्व आल्यानंतर सासूबाईंनीसुद्धा सांगितलं आणि आईसुद्धा म्हटली आज दिवसभर ती बेडरूम सोडून बाहेरचा, इवन जिथं आई बेडवरती असती ते सोडून ती खालीसुद्धा उतरलेली नाही. दिवसभर तिच्या मागे पुढे चाललेलं आहे. म्हणजे तिला आता बऱ्यापैकी समजतं की काय झालं आहे किंवा आई टेन्शनमध्ये असते. तर मला आल्यानंतर आई तेच सांगत होती.
तर इथं मी स्वयंपाकाला लावले. कालच्या व्हिडिओला बऱ्याचशा कमेंट होत्या की बाबा म्हणजे आता माझा टायटल पाहून थोडासा अंदाज आलाच असेल की बाबा मी असं का म्हणते म्हणून. तर म्हणजे खूप साऱ्या अशा कमेंट होत्या की ताई देवावर विश्वास ठेव, स्वामी समर्थ महाराजांवरती विश्वास ठेव, ते आहेत पाठीशी, सर्व व्यवस्थित होईल. आणि कुठंतरी म्हणतात ना राग म्हणा, वाईट वाटणं म्हणा, काय वाटतं मी सांगू शकत नाही, पण असं वाटलं की बाबा हे देव आहे की नाही, कारण एवढी भयानक परिस्थिती, अशी कंडिशन, जर देव आहे तर का, म्हणजे मी असं का म्हणते, कुठून सुरुवात करू मला तेही समजत नाही. म्हणजे आई सांगते मी तुला, आईचं सांगते की तिने कधी कोणत्याही देवाला असं म्हणतात ना की हा ठीक आहे देवाची पूजा करणं घरात या सर्व गोष्टी, पण श्रीकांतच्या लग्नानंतर काही थोडेफार प्रॉब्लेम झाले त्याच्या आयुष्यामध्ये, तर ती आजपर्यंत कुठंच लांब देवाच्या दर्शनाला गेली नाही. पण आता हे यूट्यूबच्या माध्यमातून म्हणा किंवा इकडे तिकडे पाहते, स्वामी समर्थ महाराजांविषयी ऐकते, तर फर्स्ट टाईम ती कोणत्या देवाला गेली असेल तर अक्कलकोटला. आणि ते ह्यासाठी की माझ्या मुलाचा संसार पुन्हा नव्याने चांगला सुरू होऊ दे, त्याच्या आयुष्यामध्ये योग्य जोडीदार येऊ दे, मी जोडीने त्याला दर्शनाला घेऊन येईल, ही वेडी आईची आशा. पण ज्या दिवशी जे झालं त्याच्या आदल्या दिवशी ती त्याला घेऊन मठामध्ये गेली होती की बाबा तू चल माझ्यासोबत, एक श्रद्धा आई म्हणून त्याची. दुसऱ्या दिवशी जेव्हा तो फोन उचलत नव्हता तर तेव्हा ती म्हणते की मी दारापर्यंत जाईपर्यंत जिथं तू होता मी एकच मागणं मानत होते, तुम्हाला व्यवस्थित दिसू दे शेवट माझी, म्हणते मी मंत्र बोलत बोलत गेले होते. आणि ते त्या सर्व गोष्टी करीत होत्या की तिला ज्या ज्या की हा हे केल्यानंतर व्यवस्थित होईल, मग त्याचं फळ तिला असं का? आलेत घरी, 8:15 झालेत, येईपर्यंत 8:15 होतात, खूप जास्त उशीर होतो. आलेत, खूप थकल्यासारखं झाले, कंटाळा येतो दररोज दररोज, आणि कामापेक्षा कंटाळा येतो विचारांनी, डोकं असं जड झाले विचार करून करून, तेच तेच डोक्यामध्ये सर्व गोष्टी, दिवसभर संध्याकाळचं झोपलं तरी तेच, त्यामुळं डोकं दुखायला लागले माझं, असं जड जड होते, प्रेशर आल्यासारखं झाले डोक्यावरती. आरवीची चालली बडबड, आरवी काय आईला आराम करून देत नाही, आई म्हणे नॉनस्टॉप कंटिन्यू माझ्यासोबत तिची गडबड चालली. दुपारीच्या बारी तेव्हा आपण विचारलं तर बघू आता तिची गडबड. आल्यानंतर थोडा वेळ तिच्यासोबत गप्पा माराव्या म्हटले, कारण आल्यानंतर स्वयंपाकाला लागले रूममध्ये, मग थोडा वेळ तिच्यासोबत आल्यानंतर गप्पा मारल्या. तर हे सर्व इतकं घाईने झाले ना, असं वाटतं एखाद्या स्वप्नाप्रमाणे बाबा ते कुठून असं सकाळी उठावं आणि असं वाटतं अरे हे स्वप्न होतं म्हणून, कारण इतक्या सर्व गोष्टी घाईने झाल्या, असं वाटतं काल परवाच लग्न झालं, त्याच्यानंतर या सर्व गोष्टी घडल्या. जर एखाद्याच्या आयुष्यामध्ये एवढे वाईट दिवस असेल तर प्रश्न पडतो की माझा स्वतःचा असं झालं की बाबा माझा विश्वासच नाही, देव आहे किंवा चांगल्यासोबत चांगलंच होतं. श्रीकांतविषयी जास्त बोलू म्हणजे काय सांगू की बाबा 25 वर्षाचा मुलगा, त्याने काय केलं असेल, त्याने आयुष्यामध्ये काय जगलं असेल, किंवा त्याने म्हणतात ना काय वाईट वागलं असेल कोणाशी, की त्याची शिक्षा त्याला एवढी मोठी भेटावी.
की
कसली क्रीम?
ती आईला लावायला.
काय होतंय आईचं? काय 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 झालं आई?
आईचं पाटण दुखी.
आईची पाठण दुखती? मग आईला ना उठून बसत जा ना तू, लोटून लोटून तुझी पाठण दुखते सारखी.
नाही.
मग?
आईला अशी लोटून बसू दे.
हम्म?
मग ना आईला क्रीम लागू दे. चल.
तू क्रीम लावणार? मग पप्पांना सांगून आणायला, मम्मा का पैसे नाही आहेत.
नाही.
जाऊ दे, चप्पल सरळ कर ग.
नाही करणार मी.
मग आईला क्रीम, पप्पांना फोन करून देते, पप्पांना ना आईला क्रीम घेऊन ये, आईची पाठण दुखते. कुठं जायचं?
क्रीम आणाय.
तुझ्या का पैसे आहेत का? क्रीम आणायला निघाली.
तुझं काय का?
नाही आहे ना मामा का मग पैसे.
नाही. चल, आईकडे बघते. चल.
हिचं चाललं होतं की मला पैसे दे म्हणून, मला आईसाठी क्रीम आणायची आहे, तिची पाठण दुखते, तर तिचा तोच हिचा रडारडा चालला होता. तर हे मी सांगितलं आईविषयी. आणि जे माझे जुने सबस्क्रायबर आहेत, जे पहिल्यापासून बघतात, त्यांना तर त्याचा स्वभाव माहितीही असेल. तो जास्त बोलायचंही नव्हता, एकदम शांत, लहानपणाचा माळकरी. खूप वेळा ही गोष्ट मी शेअर केलेली. त्याला आणि मला 2 वर्षाचं असल्यापासूनच माळ गळ्यामध्ये, तुळशी माळ, पांडुरंगाची माळ. त्याच्यानंतर त्याच्या बऱ्याचशा गोष्टी अशा आयुष्यामध्ये घडल्या, पण त्याला सामोरे जात होतो. पण ही अशी घटना घडली की काही म्हणतात की टाईम जाऊ द्या, सर्व व्यवस्थित होईल, स्वामी व्यवस्थित करेल. ह्यातून काय व्यवस्थित होणार आहे, काय साध्य होणार आहे? त्या आईवडिलांना त्यांचा मुलगा भेटणार आहे का? आम्हाला आमचा भाऊ भेटणार आहे का? म्हणजे असे खूप सारे प्रश्न आहेत. असं वाटतं या सर्व गोष्टी अशा समोर ठेवून बोलाव्या, पण एवढं कॅमेरा फेस करायला हिंमत होत नाही की बाबा समोर ठेवून मोबाईलवरती बोलत बसावं, ह्या सर्व गोष्टी बोलाव्या. आणि सगळे म्हणतात की काय झालं आहे सांग, काय सांगणार, म्हणजे सांगण्यासारखं बोलण्यासारखं काहीच राहिलेलं नाही आहे. फक्त जे गमावलं आहे ते कधीच मिळवू शकत नाही, असं कोणाच्याच वाट्याला घडू नये एवढंच मी पुन्हा पुन्हा सांगू शकते. तर इथं खूप विचार असतात, डोकं दुखायला होतं विचारांनी. आईला आणून ठेवली, पप्पा घरी जातात, पप्पांचा विचार वेगळा पडतो, मयुरीचा पडतो, म्हणजे सर्वच. इथे बघा, एक प्रत्येक गोष्ट आठवण करून देते. ही आरवीला आणलेली सायकल नको नको म्हणत असताना घेऊन आला. आणि म्हटले लहान आहे ती अजून, कशासाठी हवी तिला सायकल, अजून तिला सायकल चालवायला जमणार नाही. पण नाही, मला तिला आणायची, मला जे भेटलं नाही ना ते तिला द्यायचे. ह्या विचारांचा तो मी खूप वेळा आईच्या घरामध्ये सिंबी दाखवले, म्हणजे आमची जी कुत्री आहे ती दाखवली. जेव्हा तिला पिल्लं झाली होती ना, तेव्हा पण त्यांना साफ करण्यापासून त्यांना घरात व्यवस्थित आणण्यापर्यंत तो करायचा. मग तेच ह्याच्यापेक्षा वेगळं काय, जर तो मुक्या प्राण्यांचा एवढा जीव जाणणारा होता तर तो माणसांसोबत कसा असेल? तर हा टॉपिक शक्यतो इथंच थांबवते मी. ह्या विषयी मला बोलायचंच नाही, खूप जास्त त्रास होतो. जे असेल ते नॉर्मल, मला माहिती आहे तुम्ही काळजीपोटी विचारता, सगळं मान्य आहे, पण तेवढं सांगण्याची इच्छा होत नाही, माझी हिंमत होत नाही त्यामुळं. तर संध्याकाळचं घरी आल्या पप्पा येतात, जेवण वगैरे करून जातात. मयुरी आणि मी सोबतच ड्युटीवर नेते. मयुरी एक तास लेट येते माझ्यापेक्षा, सकाळची एक तास उशीर जाते. आल्यानंतर ओरडाआरडा नको असं वाटतं की थोडे दिवस एक मनाचा विरंगुळा होईपर्यंत आरवीच्या ह्याने थोडे दिवस माझ्या इथं राहील, थोडंसं तिला वाटलं तर कम्फर्टेबल जाईल. तेही तिला असं वाटतं नको, ते म्हणते मला कमजोर वाटतं, असं कुठंतरी येऊन राहिलेत, खूप गिल्टी वाटतं की बाबा मी खूप कमजोर झाले ते. तर तेही समजवलं की स्वतःच्याच मुलीचं घर आहे, काही वाटणं घेण्यासारखं नाही, तुला कुठं दुसरीकडे जायचं आहे. तर म्हटलं सगळ्यांना जेवण वगैरे करायचं होतं, इथं बाकीचं सर्व आवरून घेतलं, जेणेकरून आपण आपली कामं व्यवस्थित करून गेले की मागून काही ओरडाआरडा नको. तर या हिशोबाने माझा हाच प्रयत्न आहे की मला जेवढं शक्य होईल. काही जण म्हणतात की आईकडे लक्ष दे, पप्पांकडे लक्ष दे, की त्यांचा आधार बन, तो तर प्रयत्न चालू आहे, पण त्यांना कुठल्या पद्धतीने आधार देऊ, इथं मलाच काही गोष्टी शक्य होत नाही. या सर्व गोष्टीतून निघणं, त्याला विसरणं सोपं नाही. जागोजागी भास, जागोजागी आठवणी, ह्यातून शक्य होत नाही मला निघणं. खरंच काय करावं सुचत नाही आहे, काय बोलावं तेही सुचत नाही.
त्याला
अरे काय करते?
हे करते, काम करते. फिट करा, फिट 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 करा ना.
मयुरीविषयी काल आवर्जून कमेंट होती की मयुरीचं काय चाललंय. मयुरी खूप स्ट्रॉंग आहे, माझ्यापेक्षा खूप लहान आहे, पण माझ्यापेक्षा खूप समजदार आहे. तिच्यावर खूप साऱ्या जबाबदाऱ्या आल्यात. तिने जे पाहिलंय, जे भोगलंय ते सांगू शकत नाही. अरे झालं?
हा, नाही झालं.
काय करते?
अरे तू हलू नको रे बापू, करता दे ना.
काय करते तू?
ठीक ठीक करते, ठीक करते.
फॅ नवीन फॅन आणला?
हा.
कोणाला आणला?
आपल्याला.
हो का?
गरम होतं ना?
हा म्हणे.
झालं काम करून, टायमिंग झाले 10, 10:30 वाजले. पण आताच जेवायला दिलं आणि पप्पा तिकडे जातात झोपायला घरी, कारण घरी पण तसंच उघडं पडलेलं आहे सर्व. मी दाखवलं की माल वगैरे पडलेला आहे, तर त्याच्यामुळे एक माणूस तिकडे जावं लागतं. खूप इच्छा वाटी तर ठेवावं म्हणून. आईपाशी मी रूमच्या तोंडापाशी मोबाईल नेते, पण आतमध्ये न्यायची हिंमत होत नाही माझी, त्यामुळं ती नकोच वाटतं तिच्यापाशी. तर त्यामुळं मी असं कोणाच्या भावना किंवा म्हणतात ना श्रद्धेविषयी बोलत नाही, मी हे फक्त माझ्यापुरतं बोलले, त्यामुळे नाही वाटत बाबा हे अस्तित्व आहे का हा प्रश्न पडतो की देवाचं आहे का म्हणून, देव आहे का, बरं आहे तर एवढं मोठं दुःख का अशा माणसांच्या पदरी की बाबा त्यांनी संपूर्ण आयुष्य ना कोणाचं कधी वाईट पाहिलं ना काही, किंवा ज्या मार्गाला जात होती तर म्हणजे मला तशा कमेंट आले खूप की आहे बाबा तुमच्या पाठीशी आहे, मग हे असं का, काय चूक झाली, कुठं कमी पडली, जसे बरेचसे प्रश्न आहेत. त्यामध्ये बरेचसे असे पण भेटले की बाबा त्यांची आमच्यासारखीच परिस्थिती आहे, हे दुःख सोपं नाही पचवणं. फॅन बिघडला म्हणून इथं आरवीचं चाललं होतं की बाबा मावशीला गरम होतंय, आईला गरम होतंय, म्हणून तो फॅन पप्पांना लावायला सांगत होते. तेही नवीन फॅन घेऊन आले. काय माहीत अचानक जो जुना होता तर तो बंद पडला. मला पुढे जास्त काही बोलायची इच्छा होत नाही. मी सांगितलं मला जास्त कॅमेऱ्यासमोर जे झाले ते बोलण्याची इच्छा होत नाही, तर त्यामुळे तर असं.